नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Amit Kesarkar. वनरक्षक भरती वनरक्षक भरतीचा जो रिझल्ट आहे तुमच्या कानावर आलाच असेल. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा हा आहे की महाराष्ट्रामधनं वनरक्षक भरतीची जी अपडेट मी तुम्हाला देत आलेलो आहे, अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी पात्र आहेत की नाही पात्र आहेत, मी तुम्हाला आजपर्यंत सांगत आलेलो आहे. फिजिकलची तयारी चालू ठेवा, फिजिकलची चा तयारी चालू ठेवा. अनेक विद्यार्थ्यांनी मला मेसेज केला होता, सर तुम्ही बोलताय ते खोटं बोलताय, परंतु आज माझं वाक्य खरं ठरलेलं आहे. आणि महाराष्ट्रामधनं प्रत्येक यूट्यूब चॅनलवाला सांगत होता, यूट्यूब चॅनलवाले सांगत होते की फिजिकलचं मेरिट लागणार आहे, ऐंशी प्लस जाईल, शहाऐंशी प्लस जाईल, परंतु तुमच्या कानावर आता बातमी आल्याच असेल, दोन लाख एकाहत्तर हजार विद्यार्थी पात्र. आता महाराष्ट्रामध्ये मी एक आणि एक नाशिकचे सर आहेत, त्याच सरांनी आणि मीनं दोन सर अशी सांगितलं होतं, तुमच्यापर्यंत ती खरी बातमी आहे, ती बातमी देण्याचा मी प्रयत्न केला होता. तुम्हाला अजून पण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. खरी बातमी तुमच्यापर्यंत देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो, परंतु तुम्ही आम्हाला सबस्क्राईबच करत नाही आहे आणि सबस्क्राईब केलं नसल्यामुळे आणि तुमची तुम्हाला दुसरे शिक्षक जे सांगत असतात ते चुकीचं सांगत असतात, तुमचं त्याच्याकडे जास्त कल असतो. अनेकांना विद्यार्थ्यांना साठ पासष्ट सॉरी साठ सहासष्ट सत्तरच्या आसपास मार्क आहेत आणि ते विद्यार्थी प्रॅक्टिस करत नाहीत मित्रांनो. आणि जे विद्यार्थी कंटिन्यू प्रॅक्टिस चालू ठेवलेले आहेत त्यांचा फायदा होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती किती विद्यार्थी पात्र झाले आहेत आणि किती कुठल्या जिल्ह्याचं फिजिकल जास्त दिवस चालणार आहे आणि तुमचा नंबर केव्हा येईल, म्हणजे तुमचं फिजिकल तारीख केव्हा येईल, ही सगळी बातमी तुम्हाला मी शेवटला सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुम्ही शंभर टक्के फिजिकल आउट ऑफ मारून जाल. आता माझा आवाज जर तुमच्या कानापर्यंत येत नसेल तर तुम्ही हेडफोन घाला, कारण की हा जो माईक आहे हा माईक जरा खराब झालेला आहे. मी माईक लवकर घेणारच आहे, त्यामुळं जर माईक का हेडफोन जर तुम्ही घालून ऐकलात तर शंभर टक्के तुम्हाला व्यवस्थित ऐकू येईल. आता दोन लाख एकाहत्तर हजार विद्यार्थी जे आहेत ते एका जिल्ह्याचे आहेत तर काय आहेत का मित्रांनो, तर नाही मित्रांनो, ही एका जिल्ह्याची दोन लाख एकाहत्तर हजार नाही आहेत, तर वनवर्त आहेत ते अकरा वनवर्त आहेत. ते अकरा वनवर्त मी तुम्हाला सांगितलंच होतं, कोल्हापूर असेल, पुणे असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, गडचिरोली असेल, गड, त्याच्यानंतर उस्मानाबाद असेल, त्याच्यानंतर यवतमाळ असेल, जळगाव असेल, हे सगळं नाशिक, त्याच्यानंतर चंद्रपूर, जे अकरा वनवर्त आहेत मित्रांनो, या अकरा वनवर्ताचा जो टोटली ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलं होतं त्यातली तीन तीन लाख पंच्याण्णव हजार विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली होती आणि त्यातले दोन लाख एकाहत्तर हजार विद्यार्थी पात्र झालेले आहेत. दोन लाख एकाहत्तर हजार विद्यार्थी चोपन्न प्लसचे विद्यार्थी आहेत, ते विद्यार्थी पात्र झालेले आहेत.
आता पात्र झाले म्हणजे काय मित्रांनो, तर शंभर टक्के तुमचं फिजिकल होईल काय? तर नाही मित्रांनो, थांबा, तुम्ही अजून पण चुकीचा विचार करत आहात. चोपन्न प्लस जरी मार्क असले तरी तुमचा अगोदर कागदपत्र व्हेरिफिकेशन होणार आहे, म्हणजे कागदपत्र चेकिंग होणार आहे आणि त्याच्यानंतरच तुमचं फिजिकल होणार आहे. त्यामुळे फिजिकलला एक दिवस अगोदर तुमचं फिजिकलच्या एक दिवस अगोदर तुमचं कागदपत्र होईल किंवा तुमचं कागदपत्र सकाळी चेक केलं जाणार आणि संध्याकाळी तुमचं फिजिकल होईल. परंतु तुमचं फिजिकल जे होणार आहे ते मित्रांनो सतरा जानेवारीपासून चव्वेचाळीस दिवस, त्यात तुमचं सणवार आला, ग गव्हर्नमेंटच्या सुट्ट्या आल्या, शनिवार आला, रविवार आला, ह्या सुट्ट्या सोडून तुमची फिजिकलचं जे चव्वेचाळीस दिवस त्यांनी दिलेले आहे ते चव्वेचाळीस दिवस चालणार आहे. म्हणजे सतरा जानेवारी नंतर तुमचं फेब्रुवारी महिन्यातच फिजिकल कंप्लीट होईल काय? तर नाही मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात फिजिकल कंप्लीट होणार नाही. त्याचं एक कारण आहे, तुमचे चार रविवार आलं, जरी अठ्ठावीस दिवस जरी फेब्रुवारी महिन्यात असेल आणि त्याच्यानंतर ते तेरा, अठ्ठावीस आणि तेरा जर तुम्ही असं म्हणाय गेलात सर आमचं एक्केचाळीस दिवस संपलं आणि ज्या एप्रिल मा फेब्रुवारी मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमचं फिजिकल होईल, तर नाही मित्रांनो, फे फेब्रुवारी मार्चच्या पंधरा तारखेपर्यंत तुमचं फिजिकल चालणार आहे मित्रांनो. ते फिजिकल चालत असताना डेली कुणाला बोलवलं जाणार आहे? तर मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांचा पहिला एक्झाम म्हणजे सेक्से सेक्से तुमचं कसं झालेलं आहे, तुमचा सिक्वेन्स वाईज तुमचा नंबर झालेला आहे, म्हणजे तुम्ही रजिस्ट्रेशन कसं केलेलं आहे त्या पद्धतीने तुमचं फिजिकल होणार आहे मित्रांनो. असं पण फिजिकल होऊ शकते किंवा ज्याला चांगले गुण आहेत त्यांना पहिला बोलवणार आणि त्याच्यानंतर कमी गुण जे आहेत त्यांना नंतर बोलवण्यात येतील. खरं दोन लाख एकाहत्तर हजार विद्यार्थ्यांचं फिजिकल शंभर टक्के होणार आहे मित्रांनो. शंभर टक्के फिजिकल होणार म्हणजे होणार. आणि तुमची कागदपत्र काय लागणार आहेत, कागदपत्र कोणती लागणार आहेत हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. आणि आता सगळ्या मुलींना पण सूचना आहे आणि मुलांना पण सूचना आहे. मुलींनी पण खूप मुलींनी मला मेसेज केला होता, सर मला साठ मार्क आहेत, मला बासष्ट मार्क आहेत, मी होईल की नाही होईल. तर आज मी त्या मुलींना सांगू इच्छितो आहे, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला, त्या विश्वासामुळे तुम्ही प्रॅक्टिस व डेली केला, त्या प्रॅक्टिसचं फळ तुम्हाला लवकर मिळणार आहे. शंभर टक्के तुम्हाला त्याच्या खात्रीशीर शंभर टक्के फळ मिळणार आहे. कारण की ज्या विद्यार्थ्याला एकशे सोळा एकशे अठरा गुण आहेत त्या विद्यार्थ्यांचं फिजिकल मला माहिती आहे मित्रांनो. मी रनिंग करतोय, मला माहिती आहे, मी एकवीस किलोमीटर बेचाळीस किलोमीटर मारलेला स्पर्धक आहे मित्रांनो. माझ्या पाठीमागे जे मेडल आहेत ते दहा किलोमीटर किंवा पाच किलोमीटरचे नाही, ते लॉंग डिस्टन्सचे मेडल आहेत मित्रांनो. त्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो आहे, जोपर्यंत तुम्ही खरोखर ग्राउंडवर येत नाही तोपर्यंत तुमचं कॉम्पिटिशन काय तुम्हाला कळत नाही. त्यामुळं आज माझं वाक्य खरले खरं ठरलेलं आहे महाराष्ट्रामधनं, गुणवंतीनुसारचाच अर्थ मी तुम्हाला ऑलरेडी सांगितला होता. त्यामुळे शंभर टक्के तुम्ही प्रयत्न करा मित्रांनो. येणारी भरती आहे, ह्या भरतीमध्ये फिजिकल व्हायच्या अगोदर तुमचं कागदपत्र व्हेरिफिकेशन होणार आहे. कागदपत्र व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचं थोडं मेडिकल चेकअप होईल, म्हणजे तुम्ही पाच किलोमीटर धावू शकता का नाही हे पण चेक होईल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला फिजिकलसाठी पाठवलं जाईल. आणि फिजिकल शंभर टक्के तुम्ही सतरा तारखेलाच होईल का मित्रांनो, तर नाही, अठरा तारखेपासून तुमचं फिजिकल चालू होईल. अठरा तारखे म्हणजे अजून पण तुमच्याकडं दिवस आहेत, प्रॅक्टिस करा, सकाळ संध्याकाळ प्रॅक्टिस करा. सगळं आता बाकीचं बाजूला ठेवा आणि ग्राउंडवर राहा. ग्राउंडवर गेल्यानंतर पण प्रॅक्टिस करा, बोलत राहू नका मित्रांनो. शंभर टक्के तुम्ही पात्र आहात. जे विद्यार्थी खरोखरच ह्या भरतीमध्ये क्वालिफाय झाली हो झालेले आहेत त्यांनी मला मेसेज करायचा आहे. खूप दिवस विद्यार्थी मला बोलत असतात की मला सर नंबर सांगा, नंबर सांगा. तर मित्रांनो मी तुम्हाला पुढची पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक व्हॉट्सअप नंबर देणार आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला मेसेज करू शकता. शंभर टक्के खात्रीशीर मी तुम्हाला त्या ठिकाणी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करू किंवा तुम्ही मला कॉलही करू शकता त्या नंबरावर. माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगण्यासाठी मला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.